एक विकासाचा ध्यास दाखवलेला आहे आणि विकासाच्या दिशेने आपल्याला घेऊन चालले आहेत. यानंतर पुढे सर यांच्या शुभ हस्ते शेखर निकम सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर पुढील सन्मान जो आहे ते या तालुक्याचे माजी आमदार सन् शुभ हस्ते या ठिकाणी केला जात आहे. सन्मान्य तानाजीराव चोरगे साहेब यांचा सन्मान होत आहे. भाषा दिन साजरा करतो. त्याचबरोबर नुकताच आपल्याला केंद्र शासनाने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे आणि म्हणूनच आपण मराठी भाषेचा गौरव साजरा करतोय. कुसुमा आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी, झालो खरेच धन्य आम्ही ऐकतो मराठी, जात धर्म पंथ एक जाणतो मराठी, अवघ्या विश्वा.
आहोत. दोन एक काही दोन महिन्यांपूर्वीच या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, मात्र त्याची अधु अधिसूचना आली नव्हती. विरोधकांनी मोठं आकंडतांडव केलं. त्याचवेळी आपले महाराष्ट्र राज्याचे भाषा मंत्री उदयजी सामंत हे तातडीनं दिल्लीला गेले आणि काही तासातच त्यांनी केंद्रीय सांस्कृतिक मंत्री शेखावत साहेब यांच्याकडून त्याची अधिसूचना आणली आणि विरोधकांचं तोंड बंद केलं आणि करोडो मराठी भाषिकांच्या सुपूर्द केली. पुन्हा एकदा सामंत साहेबांचं मनापासून आणि आभार मानतो. फार कमी आहे, आपण जितक्या कमी शब्दात त्यांचा परिचय करून देता येईल मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी मला समजून घ्या. आपण कमीत कमी वेळेत हा कार्यक्रम आटोपणार आहोत. सुरुवातीला आपण सन्मान करणार आहोत आदरणीय डॉक्टर तानाजीराव चोरगे सरांचा. चोरगे सर हे ज्येष्ठ साहित्यिक आहेत. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून, कृषीभूषण म्हणून त्यांची ओळख आहे. सहकार, साहित्य, शिक्षण, कृषी, साहित्य, क्रीडा अशा विविध विषयांच्या रूपाने हा मान मिळाला होता. साहित्य, कला, क्रीडा, अगदी बँकिंग अशा सर्व क्षेत्रात चाळीस अधिक पुस्तक चोरगे सर आहेत. ज्ञानरश्मी वाचनालयाने आपल्या सभागृहाला डॉक्टर तानाजीराव चोरगे केलेला आहे. एकदा श्रीकृष्ण चाणक्य यांच्यावरही गोष्टी लिहिल्या आहेत. इतक्यावरच न थांबता एकांकिका, कादंबरी, कथासंग्रह असं विविधांगी लेखन केलं आहे. त्यांचं Chiplun Nagar Parishad आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं मरा आपल्या चिपळूणचे सुपुत्र, अभ्यासक, लेखक अशी त्यांची ओळख आहे. त्यांनाही मनापासून शुभेच्छा. त्यांची संत साहित्यावरची दोन पुस्तकं लवकरच प्रकाशित होत आहेत. धनंजयजी मनापासून शुभेच्छा. ऐंशी ते एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एक या काळामध्ये जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत होते. अशा विविध क्षेत्रात वावरणारे पत्रकार, लेखक, बाल साहित्यिक प्राध्यापक सुहास बारटक्के. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके कविवर्य अरुण इंगवले. आवर्त कविता संग्रह या संत साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, कोकणातील तिलोरी या बोलीभाषेवर ते सध्या संशोधन करत आहेत आणि जवळपास दहा हजारहून अधिक शब्दांचं त्यांनी संकलन दोन हजार चोवीस साली यमुना तीरी आनंदी हे पुस्तक त्यांचं प्रकाशित झालं आहे.
जोशी मॅडम, मनापासून खूप खूप शुभेच्छा त्यांनी लिहिले आहेत. त्याचबरोबर शिक्षणातील कर्मयोगी, कृतार्थिनी आणि जनी जनार्दनी हा डॉक्टर तात्यासाहेब नातू यांच्यावरील ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. त्यांचंही मनापासून अभिनंदन. नुकत्याच झालेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात राजकारण या विषयावर बोलण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं आणि आपलं परखड मत त्यांनी त्या ठिकाणी मांडलं. धीरजी मनापासून गाव योजनेवर आदर्श गाव करायचं ही स्वरचित गीतांची सीडी त्यांनी प्रकाशित केली आणि त्यालाही मोठा प्रतिसाद मिळाला. लवकरच त्यांच्या जीवनातील त्यांना आलेले अनुभव यावर त्यांचं एक पुस्तक प्रकाशित संग्रह त्यांनी लिहिला. याचं स्वतः जयंत नार्वेकर आणि मंगला नार्वेकर यांनी कौतुक केलं. तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आनंदीबाई रघुनाथ आनंदीबाई रघुनाथराव ही कादंबरी, ऐतिहासिक कादंबरी त्यांनी लिहिली आहे. एक कविता संग्रह, कथा संग्रह प्रकाशित झाला आहे. विशेष म्हणजे मराठवाडा विद्यापीठाच्या एफ वायच्या अभ्यासक्रमात म्हातारी म्हातारी व वाघ हे कथासंग्रह अभ्यासासाठी विद्यार्थ्यांसाठी लावण्यात आलेले आहेत आणि हे चिपळूणसाठी अभिमान.
साहेबांनी दुसऱ्या दिवशी दिल्लीतून ते पत्र आणलं आणि मग सगळ्या व्हॉट्सॲप, फेसबुक या माध्यमावर एक मेसेज आला, याला म्हणतात लीडरशिप. आता लीडरशिप कशी आहे हे सामंत साहेबांनी दिलं. आता लीडरशिप हा इंग्रजी शब्द, सावरकरांनी त्याला एक गतिमान नेतृत्व असा मराठी प्रतिशब्द दिला. अनेक शब्द सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिले.
करण्यासाठी म्हणून मला आश्चर्य वाटतं की नगर परिषदेचे आमचे प्रशासक भोसले साहेब जेव्हा मला म्हटले की असा असा एक कोष करायचा आहे, आम्ही म्हटलं लग संपूर्ण सहकार्य करू तुम्हाला, कारण चिपळूण ही कलावंतांची आणि साहित्यिकांची भूमी आहे. साहेब, त्याला या पहिल्यांदा चिपळूणमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सहभोजन झालं होतं. त्याबरोबर संन्यस्त खड्ग हे नाटक, या नाटकाचा पहिला प्रयोग चिपळूणला झाला होता आणि त्यानंतर अनेक नाटकं झाली सावरकरांची. स्वतः सावरकर ह्या नाटकाला इथं उपस्थित होते. उत्तरक्रिया नाटकाच्या वेळेला सावरकर म्हणाले होते, सावरकरांचे एक शब्द आहे, एक वेडीचा प्रवेश आहे, त्या प्रवेशात ती असं म्हणते की एक एका माणसाचा एका माणसाची उत्तरक्रिया करायची असेल तर दर्भ लागतात, पण असंख्यांची उत्तरक्रिया करायची असेल दर्भ नको, दळभार हवा. क्रांतिकारक असलेले स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांच्यावर सरकारची बंदी आहे, त्यावेळेला सशस्त्र क्रांतीचा केतू उभा करण्याचं काम करण्याची प्रेरणा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेली होती. चिपळूण शहर हे असं आहे. आज साहित्यिकांचे सन्मान होतात, साहित्यिकांना मानधन मिळतं. कवी माधव चिपळूण शहरात राहत होते. आठ रुपये पेन्शन होतं, वीस रुपये औषधाला जायचे आणि चाळीस रुपये सगळं कुटुंब बघायचं. पण तरी ह्या माणूस सन्मानानं कविता लिहित होता. या माणसाच्या मनात शिवाजी महाराजांबद्दल प्रेम होतं, तिथल्या अंग्रेजांच्या सेनेबद्दल प्रेम होतं. त्यांनी सगळ्या ज्या कविता लिहिल्या त्या अशा लिहिलेल्या. आज आपण जे शब्दशिल्पाचं अनावरण केले, ती कविता जी आहे ती कविता कविता म्हणून वेगळी नाही आहे. ती कविता माधवांनी आंग्र्यांवर जे दीर्घकाव्य लिहायला घेतलं होतं त्या दीर्घकाव्याचं मंगलाचरण आहे. तर काय करायला पाहिजे? त्याच्यासाठी अभ्यास पूर्ण काहीतरी करायला पाहिजे. नामवंत सगळे वक्ते बोलवणार आहोत, दिवसभर चर्चासत्र घेणार आहोत आणि त्यातून निर्माण होणारे एक शोधनिबंधांचं पुस्तक प्रकाशित करणार आहोत.